viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे दुधी भोपळ्याची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवले, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकून झालं की त्यातच तेल छान तापलं की त्यातच जिरं टाकूया. त्यातच बारीक चिरलेला एक कांदा आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया आपण. कांदा छानपैकी सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकली. तर कांदा छानपैकी भाजून रेडी झाला आहे. त्यातच आपण सर्व सुके मसाले टाकूया. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे लाल तिखट टाकून घेऊया. त्यातच चवीनुसार मीठसुद्धा टाकूया. आता मसाला व्यवस्थित असा भाजून घेऊया. मसाला भाजताना जरा गॅस स्लो ठेवायचा, म्हणजे करपत नाही मसाला. तर मसाला भाजून झाला आहे. त्यातच आपण दुधी भोपळा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण कढईत टाकून घेऊया. आता व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. जरा कोथिंबीर माती होते म्हणून मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे कोथिंबीर. व्यवस्थित असं सर्व मिक्स करून त्यात आपण अर्धा कप जेवढं पाणी ओतून घेऊया, कारण की आपण सुकी भाजी करणार आहोत. आता गॅस बारीक ठेवायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपण दुधी भोपळा शिजू देऊया. तर दहा मिनटं झालेत, परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. परत पाच मिनटं झाकण ठेवूया. परत पाच मिनटं झालेत, परत एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं. अजून दुधी भोपळा शिजला नाही, परत पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर आधीमध्ये एक दोनदा आपण व्यवस्थित असं त्याला आपण हलवून घ्यायचं.
आणि पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता सर्व पाणी त्याला आटून गेले. तर रेडी झाली आपली दुधी भोपळ्याची सुकी भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू.